हे महादेवा, तुमची ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्याची इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि त्यांच्या कुटुंबाच्या भाग्यात चमत्कार करा. आज भगवान महादेवांची ही कथा ऐकल्याने दारिद्र्य, गरिबी सर्व काही क्षणात दिसेनासे होईल आणि घरात कायम सुख समृद्धी प्राप्त होईल. ही कथा ऐकल्याने तुम्ही नक्की ऐका व ही कथा ऐकल्याने मनुष्याला यश, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होतो. मोठ्या दुःखाचा नाश होतो. नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती सगळ्या जळून जातील. भगवान भोलेनाथांची तुम्ही भक्ती करू शकाल व त्याचे फळ तुम्हाला योग्य तऱ्हेने आणि निश्चितच भेटेल. देवांचे देव महादेव यांची कृपा हवी असेल तर कमेंट्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहून ही कथा लाईक करा. तुमच्यासाठी भाग्यात, तुमच्या भाग्यात चमत्कार होईल. ही कथा नक्की शेवटपर्यंत ऐका. महादेवांची कृपादृष्टी तुमच्यावर नक्की होईल. मित्रांनो, महाशिवरात्रीची ही कथा अतिशय दिव्य परमपावन कथा आहे. या कथेच्या ऐकण्याने, वाचण्याने व्यक्तीचे कळत नकळत झालेल्या पापातून मुक्ती मिळते व व्यक्ती पुण्याचा भागीदारी होतो. इतकी ही कथा परमपावन आहे, दैवी शक्तीने व्यापलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तरच कथेचा सार तुम्हाला समजेल व याचा चमत्कार तुम्हाला अनुभवायला नक्की भेटेल. तर चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. विंध्य पर्वतात एक शिकारी राहत असे. तो हिंसक व क्रूर होता. एके दिवशी राजाच्या आज्ञेप्रमाणे तो शिकार करण्याच्या तयारीने शस्त्रे, फासे, जाळे ते सोबत घेऊन जंगलात गेला. तेथे एक शंकराचे सुंदर मंदिर होते. तो दिवस होता महाशिवरात्रीचा पर्व काळ. त्या दिवशी महादेवांचे मंदिर सुशोभित केले, सुंदर सजवले, दिव्यांनी झगमगाट केले. मंदिर पूजा अर्चा मंदिरात चालू होती. हर हर महादेव असा जप भक्तांचा चालू होता. त्यानंतर त्याने सर्व हे वातावरण पाहून त्यावर तो हसून चेष्टा लावून हसत हसत का होईना त्याने हर हर महादेव असे म्हणत तो जंगलात गेला. चेष्टेत का होईना हर हर महादेव असे म्हणत तो जंगलात गेला व संध्याकाळ होईपर्यंत त्याला कोणत्याही प्राण्याची शिकार त्याला मिळाली नाही. थोड्या वेळाने जंगलामध्ये हळूहळू अंधार पडू लागला. सूर्य मावळला. फिरत फिरत तो एका तलावाच्या ठिकाणी आला. तेथे जवळच एक झाड होते. तो त्या झाडावर चढला व शिकारीची वाट पाहू लागला. दिवसभर एकही शिकार न मिळाल्यामुळे तो दिवसभर उपाशी राहिला होता. शिकाराची वाट पाहत पाहत तो त्याच्या हातातील बेलाच्या, म्हणजे तो ज्या झाडावर चढला होता ते झाड बेलाचे झाड होते आणि शिकार त्याला काही मिळेना असा कासावीस झालेला तो, त्याची शिकार न मिळाल्यामुळे तो कासावीस झालेला, त्याच्या हातात बेलाच्या फांद्या लागत असे. शिकाराची वाट पाहत पाहत कासावीस झालेला बेलाची पाने तोडून तो खाली टाकत असे. त्या बेलाच्या झाडाखाली एक शिवपिंड होती व त्यावर ती बेलाची पाने पडत होती आणि त्या तऱ्हेने शिकाऱ्याकडून शिवरात्रीचा उपवास कळत ना कळत का होईना घडला. त्याच्याकडून तसेच उपवासाचे जागरणही घडले व त्याच्या जिभेला हर हर महादेव शब्दाची आणि शिवलिंगावरून म्हणजे त्याच्या हातून बेलाची पाने पडत होती. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला. त्या सरोवराच्या काठी एक गर्भिणी हरिणी पाणी पिण्यासाठी आली. तिला दुरूनच दिसले साक्षात मृत्यूचे रूप घेऊन शिकारी आपल्यावर नेम धरून आला आहे, बसला आहे. तेव्हा ती त्याच्या जवळ गेली व त्याला मनुष्यवाणीत म्हणाली, हे महापुरुषा, एक रथ भरून छोटे जीव मारले तर एका हरिणवधाचे पातक आहे. 100 हरिण मारले तर एका बैलाचे हत्येचे पातक आहे. 100 बैल मारले तर एका गोहत्येचे पातक. 100 गोहत्या केली तर एका ब्राह्मणाच्या वधाचे पातक आणि 100 ब्राह्मणाच्या वधाचे पातक म्हणजे एका स्त्रीच वध आणि 100 स्त्रीच्या वधाचे पातक म्हणजे एका गुरुहत्येच्या पापापेक्षा शतपट असते. तरी हा माझा अपराध नसताना एका गर्भिणीला मारू नकोस रे. माझ्या उदरातील कोवळ्या जीवाचा वध करून दोष घेऊ नकोस. त्या कोवळ्या जीवाचा काय दोष? मनुष्यवाणीने बोलणाऱ्या त्या हरिणीला पाहून तो शिकारी आश्चर्यचकित झाला व तो शिकारी म्हणाला, तू मनुष्यवाणीने बोलून तुला एवढे शस्त्राचे ज्ञान कसे? माझ्या कुटुंबातील लोक माझ्या उदरनिर्वाहासाठी माझ्यावर अवलंबून आहेत आणि ते आज दिवसभर माझ्यासारखेच उपाशी आहेत. तरीही सुद्धा माझ्या अंतःकरणात प्रेम, करुणा तुझ्यामुळे निर्माण झाली आहे. तू पूर्वी कोण होतीस? तुला एवढं ज्ञान कसे काय? कुठून ते सर्व काही मला सांग. हरिणीने बोलायला सुरुवात केली. म्हणाली, पूर्वी देव दानवांना मिळून केलेल्या समुद्र मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. त्यातले एक रत्न म्हणजे मी ब्रह्मा होते. माझे सौंदर्य पाहून देव दानव व मनमोहक झाले. त्यांचे मनोरंजन करणे हे माझे काम होते. स्वर्गातील दिव्य भोग भोगून सौंदर्याने उन्मत्त होऊन मी शिवभजन, शिवरात्र, प्रदोषव्रत करत असे, अमृतपान करत असे. पण हे सर्व सोडून मी मद्यपान करू लागले. अशी उन्मत्त होऊन हिरण्य नावाच्या राक्षसाजवळ राहू लागले. एकदा तो राक्षस जंगलात दूरवर थोड्या काळासाठी अरण्यात निघून गेला. हे पाहून मला वाटले त्या वेळात पटकन महादेवांचे कैलासावर जाऊन दर्शन घेऊन यावे. मला पाहताच भगवान महादेव क्रोधित झाले व त्यांनी मला शाप दिला. माझ्याकडून घडलेल्या अपराधाची शिक्षा म्हणून महादेवांनी मला शाप दिला, तू मृत्यूलोकात हरिणी होऊन जन्म घेशील आणि तुझ्याबरोबर तुझ्या सख्याही हरिणी होतील. हा शाप तुला मिळाला आणि हिरण्य राक्षस हा मृग होऊन तुमचा पती होईल. हा शाप ऐकून मी भयभीत झाले आणि भगवान महादेवांच्या पाया पडून मला उशाप द्या अशी विनवणी करू लागले. तेव्हा महादेवांनी तिला उशाप दिला की तुम्ही 12 वर्षानंतर तुम्ही तात्काळ माझ्या चरणी याल. त्याप्रमाणे मला मृगयोनीत जन्म मिळाला व मी गर्भिणी असल्यामुळे प्रसूती काळ जवळ आला आहे. मी माझ्या योग्य ठिकाणी जाऊन माझा गर्भ ठेवून येते. त्यानंतर तू माझे प्राण घेतले तरी चालेल. त्यानंतर शिकारी म्हणाला, तुझ्या गोड बोलण्यावर माझा विश्वास बसत नाही. खोटे बोलून आपले प्राण वाचवावे हे प्राण्यांनाही कळते. तेव्हा तो महादेवांचे उच्चारण करून शपथ घे, मगच मी तुला जाऊ देणार. त्यावर हरिणी म्हणाली, मी जर खोटे बोलत असेल तर ब्राह्मण कुळात उत्पन्न होऊन जो मनुष्य वेदशास्त्र शिकत नाही ना, संध्या करत नाही ना, सत्य आणि पावित्र्य याच्यापासून वर्जित असो, त्याचेच पातक माझ्या माथी पडो. नवरा बायकोचा वियोग करतात ते या जन्मी नपुसक होतात. जे दुसऱ्यांचे वर्मे काढतात ते या जन्मी काबळे होतात. विद्या असून सुद्धा लोक शिष्यांना देत नाहीत ते पिंगळ्याच्या जन्माला येतात. आणि जे दुसऱ्यांच्या गायी पळवून आणतात ना ते या जन्मी अल्पायुषी होतात. जो राजा प्रजेला त्रास देतो तो तो त्या प्रजेच्या किंवा सर्पाच्या जन्माला जातो. जो साधू संतांना छळतो त्याचा निर्वंश होतो. ज्या स्त्रिया घरात धान्य असून पतीला जेवायला घालत नाही त्यांना वाघाचा जन्म मिळतो. ज्या स्त्रिया कुरूप म्हणून पतीचा वियोग करतात त्या स्त्रिया बालविधवा होतात. पतीची निंदा करणाऱ्या पत्नी दासी होतात. आई वडिलांना छळणारी माकडे होतात. सासू सासऱ्यांना त्रास देणारी निसंतान होतात. संतान सुख प्राप्त होत नाही. हे शिकारी, मी तुला वचन देऊन जर मी नाही आले तर ही सगळी पापे मला लागू देत. मी जर खोटे बोलले तर शिवपूजेचा अपमान केला जाईल, अपमान होईल. हरिणीचे हे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या मनात विश्वास निर्माण झाला. हे पतिव्रते, तू आता जा, रात्र संपताना परत ये. शिकारी पुन्हा बेलाच्या झाडावर चढून बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. आता दोन प्रहर झाले, रात्र सरली आणि शिकारीचे अर्धे पाप नष्ट झाले. शिकारी हर हर महादेव हा शिकाऱ्याच्या तोंडात जप चालूच होता. या शब्दाचा जप करतच होता. त्याच्या जिभेला सवय लागली होती. हरिणीच्या मुखातून निरूपण ऐकल्यामुळे त्याला जागरण झाले. त्यावेळी दुसरी हरिणी तेथे आली आणि पाणी पिऊ लागली. शिकारीने त्या हरिणीवर नेम धरला. ती हरिणी त्या शिकारीला म्हणाली, हे शिकारी, मला मारू नकोस. मला माझ्या पतीला पाहण्याची ओढ लागली आहे. ती माझी इच्छा पूर्ण होऊ दे. तिला मनुष्यवाणीतून बोलल्यामुळे तो आश्चर्यचकित झाला. ही हरिणी देखील मनुष्यवाणीत बोलते. ही हरिणीसुद्धा ज्ञानी आहे. तू परत येशील अशी शपथ घे. ती हरिणी म्हणाली, विहिरीतले सरोवर, देवाचे मंदिर भग्न करणारा, गुरुची भक्ती भग्न करणारा, गुरुची निंदा करणारा, मद्यपानी दुराचार करणारा, दुसऱ्यांच्या उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, ग्रंथाची वेदशास्त्राची निंदा करणारा, या सर्वांची पापे मला लागू देत. हे शिकारी, आपला मुलगा, आपली सून सौजन्याने वागत असतील आणि दरिद्री त्यांना उगाच छळतात काही लोक, तर ते कुरूप होतात आणि दरिद्री होतात. आपापसात वैर करणारे भाऊ मासे होतात. वाटसरूचे वस्त्रे लुटणारा अतिक्षुद्र होऊन व्रतवस्त्रे वापरतात, शूद्र वस्त्रे वापरतात. तपस्वी म्हणून अनाचार करणारे सुरवंट होतात. कन्या विक्रय करणारे हिंस्र प्राणी होतात. पतिव्रतेला छळणारे घर फुटते. ब्राह्मण असून मद्य पितो तो नाश पावतो. ब्राह्मणांचा अपमान करणारा ब्रह्मराक्षस होतो आणि मुले पळवून विकणारा कोढी होतो.
गर्भपात करणारी स्त्री वांझ होते. देवालय पाडणाऱ्याची हाडे मोडतात. ब्राह्मणाचे जेवण पळवणारा निर्वंश होतो. ब्राह्मणांना मारण्याचा मृतो मृत पावतो. गुरु, संत, माता पिता यांचा अपमान करणारा मुका होतो. वेलवृक्ष पाडणारा पांगुळा होतो. ब्राह्मणाचे कर्ज बुडवणारा अल्पायुषी होतो. झाडाची सावली तोडणारा निराधार होतो. ब्राह्मणाचे तर्पण न सोडणारा भिकारी होतो. ब्राह्मणाचा अपमान करणारा देखील भिकारी होतो. माता पित्याचा छळ करणारा नाश पावतो. गरिबाचे लग्न मोडणारा निसंतान होतो. गोवध करणारा अल्पयुषी होतो. बायको बेलाला मारणारा कशाचंही ज्ञान नसलेला बैलाला मारणारा हा कशाचंही ज्ञान नसलेला पुत्र होतो. असे म्हणून ती हरिणी म्हणाली, मी जर नाही आले तर ही सगळी पापे मला लागू देत. शिकारी तिलाही म्हणाला, ठीक आहे, तू घरी जाऊन ये, मी वाट बघतो. त्याच्यानंतर एक हरिण परत पाणी पिण्यासाठी सरोवरात काठी येते. त्याच्यावरही शस्त्र धरता ती शिकारीला म्हणाली, हे शिकारी, तू मला जरूर मार, पण त्याआधी मी माझ्या पतिव्रता स्त्रियांना भेटून येतो आणि मी जर आलो नाही तर कीर्तनात विघ्न आणणाऱ्याचा निर्वंश होतो. क्षुद्र ब्रह्मकर्मा करणारा नरकात जातो. तीर्थयात्रेत विघ्न आणणाऱ्या शरीरावर जखमा होतात, तोही नरकात जातो. गुरुद्रोही होणारा हा भूतयोनीत जातो. देऊळ पाडणारा, अलंकार चोरणारा पंडुरोगी होतो. आई वडील, गुरु यांची हत्या, विश्वासघात, ब्राह्मणाला बाहेर थांबून घरी जेवत बसणे, पंचयंत्र न करणारी, गरीबाला वाटते लुटणारे, संताचा अपमान, आरोप करणारे, बुडवणारे हे बेडूक होतात. शिवकीर्तनात झोपणारा बहिरा होतो. मी जर परत आलो नाही तर ही सगळी पापे मला लागू देत. हे ऐकून त्याचे डोळे पाण्याने भरून आले व त्याने त्याला जाऊ दिले. बेलाचे पाने तोडून खाली टाकत होता. असे करत करत तोंडात हर हर महादेवाचा जप हा त्याचा चालूच होता. रात्रीचे 4 प्रहर शिवजागर झाला. रात्र संपली, सूर्योदय झाला. तेवढ्यात दुसरी हरिणी आली. आपण हिला तरी मारावे असं मनात विचाराला तोच हरिणी बोलू लागली की हे शिकारी, तू मला मारू नकोस, घरी माझी बाळं आहेत आणि मी तुला ती मी वचन मोडले तर मला अनेक पापे लागतील. शिकारी म्हणाला, तू काहीतरी शपथ घेऊन जा. असे म्हणाला. आता ही कुठल्या शास्त्राचे पठण करणार, असे शिकारी म्हणाला. हरिणी म्हणाली, गवत जाळणारा, गोब्राह्मणाचे पाणी अडवणाऱ्याला क्षयरोग होतो. आई, मुलगा, पती पत्नीमध्ये भांडण लावणारे त्यांचे हातपाय तोडतात.
चोरटी नजर ठेवणाऱ्याला नेत्ररोग होतो. विद्येचे पुस्तक चोरणारा मुका होतो. भक्ताची निंदा करणारे मूकबधीर होतात. आई वडिलांची निंदा करणारे बहिरे होतात, रोगी होतात, लुळे होतात. यावर शिकारी हरिणीला म्हणाला, तू काळजी करू नकोस, तू तुझ्या बालकांना दूध पाजून ये. त्या हरिणीपैकी पहिली हरिण प्रसूत झाली. दुसऱ्या हरिणीने पतीची भेट घेतली. तिसऱ्या हरिण आणि त्याची पाडसे ही सगळे मिळून त्या शिकारीकडे आली. काही वेळाने प्रत्येकजण शिकारीला माझी शिकार कर म्हणून सांगू लागला. ते पाहून शिकारी भावूक झाला. ते प्रेम पाहून शिकारीच्या मनात प्रेम, करुणा, माया जागृत झाली. तो झाडावरून उतरून खाली आला. हरिणींना नमस्कार करून म्हणाला, तुमच्या मुखातून वेदशास्त्र ऐकून माझे मन तृप्त झाले. तुम्ही माझे गुरु मय बाप आहात. संसार लटका आहे. शिवपदी पोचण्याचा मला ओढ लागली आहे. माझी शिवभक्तीवर कसली श्रद्धा नव्हती, पण तुमचे हे शास्त्र ऐकून माझी शिवपदी पोचण्याची मला ओढ लागली आहे. शिव म्हणजे काय हे मला समजले आहे. प्रेम, भक्ती, माया, वात्सल्य, करुणा, विश्वास काय आहे हे मला समजले आहे. असे म्हणताच आकाशातून एक विमान आले व त्यात पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसलेली ते पूज्य शिवगण बसले होते. ते वाद्य वाजवीत होते, गाणी गात होते, शिवलीला म्हणत होते. शिकारी त्यांना नमस्कार करून त्यांच्याबरोबर गेला. आणि ह्या मित्रांनो, ही कथा ऐकल्याने आपल्या कोणतीही इच्छा असो ही पूर्ण होणार. शिवभक्ती काय आहे, शिवभक्तीचा महिमा काय आहे हे आपल्याला समजते. आणि तुमचे कोणतेही अडलेले प्रश्न असू देत, ही कथा मन लावून ऐका, अगदी डोळे बंद करून ऐका. याचा इफेक्ट तुम्हाला नक्की जाणवेल, याचा फरक नक्की जाणवेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांना कुणाला ह्या व्हिडिओची गरज आहे त्यांना जरूर शेअर करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.